नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील सिडको मंडळ ब्रिजवाडी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विशाल भाऊ खंडागळे यांच्या नेतृत्वात आणि माननीय मंत्री अतुलजी सावेसर यांच्या उपस्थितीत शेकडो युवा कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पार्टी शाखेचे भव्य आणि थाटात असे उद्घाटन माननीय मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या उपस्थितीत करण्यात आले. होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने त्याचबरोबर महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकांच्या अनुषंगाने येथील शेकडो युवक यांनी सिडको मंडळ भारतीय जनता पार्टी सरचिटणीस विशालभाऊ खंडागळे यांच्या नेतृत्वात विश्वास करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. विशालभाऊ खंडागळे हे सामान्य कार्यकर्ते या पदापासून सुरुवात करत आणि लोकांची जनसामान्यांसाठी नेहमी त्यांच्या अडचणी सोडविण्यात अग्रेसर राहत असल्याने संपूर्ण ब्रिजवाडी वासियांनी त्यांच्यावर विश्वास टाकून कुठलाही विचार न करता सरळ त्यांना भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या.
सर्वांना माझा प्रथम जय भीम, जय शिवराय. मी रोहन भास्कर मोरे. माझी आज भारतीय जनता पार्टीमध्ये वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. एक माझ्यावर विशाल भाऊ यांनी विश्वास ठेवून मला जे पक्षामध्ये जे संधी दिली, या संधीला मी कधीही दगा लावू देणार नाही. मी गोरगरिबाची सेवा करेल, तेवढं माझ्या हातात होईल. मी गावासाठी किंवा माझ्या वार्डासाठी किंवा विशाल भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जेवढं माझ्याकडून पक्षासाठी करता येईल मी तेवढं करेल. व साहेबांनी जे आमच्यावर जे कार्यक्रमाला उपस्थित राहून जी शोभा वाढवली याबद्दल मी साहेबाचे बी आभार व्यक्त करतो. आणि विशाल भाऊचे खास करून विशाल भाऊने आम्हाला जो प्रतिसाद दिला त्याचा तर मी अत्यंत आनंदी आहे. आणि भाऊचा एक म्हणजे मी सत्कारही करणार आहे, पण माझ्याकडून जेवढं कौतुकाने मी भाऊचं आपलं स्वागत करणार, भाऊचं एक आपलं काय आपलं आभार व्यक्त करतो भाऊचे आणि इथं थांबतो. जय.
आता वार्डाची मोठी जबाबदारी तुमच्यावर आली, तुम्ही येत्या काळात वार्डाचे पूर्ण काम करण्यास सक्षम तुमच्या नेतृत्वात करणार आहेत का?
हो, माझी जी नियुक्ती केली मी या आपलं पदावर जी नियुक्ती झाली माझी वार्ड अध्यक्ष म्हणून, मी माझ्यावर जेवढी जबाबदारी देईल मी तेवढं स्वीकारीन आणि मी ते पूर्णपणे काम करेन. आणि तसंच विशाल भाऊच्या अंडरखालीच आमचं साहेबांनी जी दिलं आणि विशाल भाऊच्या याच्यात आम्ही सर्व काम करतो.
जबाबदारी सोपवली आहे तुमची, काय म्हणून निवड झाली?
निवड तर नाही झाली अजून, मी पक्षप्रवेश केलेला आहे आज भारतीय जनता पार्टीत. सावे साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करेल, पार्टीसाठी चांगलं काम करेल. जसे आमचे मोठे भाऊ आहेत विशाल खंडागळे, त्यांना सहकार्य करू, जितकं होईल तितकं पक्षासाठी काम करू. जे तरुण जी पिढी आहे यांच्यासाठी काहीतरी बेरोजगारीचा मार्ग आम्ही आमच्यातून काढू. युवा जितके आमचे युवा आहेत तितके हे प्रयत्न करेन, साहेबांना पण हेच प्रयत्न करेन. भाऊ तर सोबत राहणारच आहे.
भाऊच्या पाठीमागं तर आम्ही खंबीरपणाने उभा राहील. धन्यवाद.
पक्ष पक्ष प्रवेश सोहळा या ठिकाणी झालाय. किती जणांना नियुक्ती वाटप करण्यात आले आणि काय सांगाल याबद्दल?
आज भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर सिडको मंडळाच्या अंतर्गत आज या वार्डामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब, या भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य किशोरजी शितोळे, महिला मोर्चाच्या आघाड्या अध्यक्षा दहिफळे मॅडम, युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुलजी दांडगे आणि सिडको मंडळाचे अध्यक्ष अमयजी देशमुख आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश आणि भारतीय जनता पार्टीच्या शाखेचा उद्घाटनाचा सोहळा पार पडला. यावेळी माझे सहकारी म्हणून आजपासून रोहन मोरे या वार्डाचे वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांच्यासोबत सचिन वरठे, त्यांची पूर्ण टीम आहे. त्याचप्रमाणे युवा नेतृत्व ऋषिकेश दाभाडे यांना सगळं कार्यकर्त्यासह आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण बघू शकता, भारतीय जनता पार्टीचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचण्याचं कार्य आमच्या माध्यमातून, या युवकाच्या माध्यमातून यापुढे राहणारे सर्वसामान्यांचे प्रश्न नामदार अतुलजी सावे साहेब, खासदार साहेब आणि देशाचे नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देश महाराष्ट्राचा जो विकास होत आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सन्माननीय नेते अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून विधानसभा पूर्वचा जो विकास झालेला आहे त्याच नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत रोहन मोरे, ऋषिकेश दाभाडे माझ्यासोबत आहेत आणि मी या सिडको मंडळाचा सरचिटणीस माझ्या सहकार्यां माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना माझ्यासोबत आल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
नवीन युवकांना आणि नवीन कार्यकर्त्याला तुमच्या वतीने तुम्ही काय आवाहन करणार?
नवीन युवकाला आणि कार्यकर्त्यांना मी फक्त हेच सांगू शकतो, हा पक्षचं कार्य हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. या पक्षामध्ये तुम्ही कार्य करा, तुम्हाला संधी मिळेल. एक आज तुम्ही वार्डाचे अध्यक्ष झालात, पण पुढे चालून तुम्हाला जिल्ह्याचं आणि शहराचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी या भारतीय जनता पक्षामध्ये आहे.
पुढे चाला स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन लागणार आहे, तर त्या संदर्भात तुमचं काय आहे?
येणारी महानगरपालिका प्रभाग रचनेनुसार होणार आहे. भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकदीने ह्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये उतरणार आहे. पक्ष आणि नेतृत्व जो उमेदवार देईल त्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू आणि जो उमेदवार राहील आम्ही त्याला निवडून आणण्याचा आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर बसवण्याचा आमचा संकल्प या युवकाच्या माध्यमातून आम्ही सावे साहेब आणि शहर अध्यक्ष यांना दिलेला आहे.
आपलं नाव सर?
मी विशाल खंडागळे, सिडको राजा बाजार मंडळाचा सरचिटणीस.